नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अकासिओ गॅब्रिएला विएगास या नावाच्या माणसाबद्दल आणि त्याने मुंबई शहरासाठी काय योगदान केलं आणि तो किती महत्त्वाचा होता हे आपण जाणून घेणार आहोत. आता मी आहे भुयारी पादचारी मार्गावर.
अकासिओ गॅब्रिएल विएगास हा गोवेकर माणूस होता. त्याचा जन्म उत्तर गोव्यातील हडफडे या गावात 1856 साली झाला. GMC कॉलेजमधून तो डॉक्टर झालेला. 1896 साली एक गूढ असा साथीचा रोग नवरोजी टेकडी परिसरात म्हणजे माझगावाच्या आसपास पसरला होता डॉकयार्डमध्ये, आणि लोक मुंबई सोडून पळून जात होते. रोग इतका भयानक होता की पहिल्या 4 आठवड्यांमध्ये बाधित 100 व्यक्तींपैकी 95 व्यक्ती मृत पावत होत्या. विएगासने स्वतः जीव धोक्यात घालून पेशंटना बघितले आणि अनुभवाने सांगितले की हा प्लेग आहे. लगेच हाफकिननी त्याच्यावर लस बनवली आणि विएगासने 18,000 लोकांचे लसीकरण केले. त्याला मानवंदना म्हणून 1936 साली त्याचा हा पूर्णाकृती पुतळा मेट्रो जंक्शन परिसरात उभारण्यात आला. गिरगावात जाणाऱ्या रोडवर डॉक्टर विएगास नावाची एक गल्लीसुद्धा आहे. या मुंबईतल्या प्लेगवर एकदम भन्नाट असं एक पुस्तक आहे, रूम 000, जिथे लस बनवण्यात आली आणि पहिल्यांदा कळलं की हा प्लेग आहे आणि हा भयंकर प्लेग आहे. तर ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा.
इकडे मेट्रो जंक्शन आहे आणि या इकडे फ्लोरा फाउंटन आणि त्या रोडवर हे माधवदास लक्ष्मीदास कोठारी प्याव आहे. ही प्याव 1913 साली उभारण्यात आली आणि तिचा प्रमुख उद्देश होता गाय, बैल आणि घोडे यांना पिण्याच्या पाण्याची सोय करून देण्यासाठी. आणि ते पाणी इथे यायचं, इथे आता इथे कसं यायचं काय माहिती. आणि हे जे आहेत हे तेलाचे दिवे ठेवायलाही सुंदर अशा जागा केलेल्या आहेत. इथे तेलाचे दिवे ठेवले जायचे, इकडे आणि इकडे आहे.
आता याचं रिनोव्हेशन चालू आहे. इथे त्याचे नेमप्लेट्स होत्या, पण आता त्या नेमप्लेट गायब आहेत. एक तर लोकांनी चोरल्या आहेत किंवा रेस्टोरेशनसाठी त्या नंतर केव्हा तरी बसवण्यात येतील असं मला वाटतंय. आत्ता तरी मी बघितलं कुठेही दिसत नाही आहेत. एनिवे, आहे छान एकदम. झाडाच्या खाली गाय, बैल आणि घोडे, कारण त्यावेळी जी वाहतूक होती ती घोडागाडी आणि बैलगाडे यांच्याच मार्फत होत असे. आणि जो फोर्ट एरिया आहे तो सगळा या आतमध्येच होता. त्यामुळे सगळे इकडनं हे कसं ब्रिटिशेतर लोक इकडे राहत आणि ते सगळ्या व्यापारासाठी येण्याजाण्याचा हाच रस्ता होता. आणि त्याच्यावर ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती, गाय, बैल आणि घोडे यांच्यासाठी, माणसासाठी नाही. अशा तऱ्हेने अकासियो गॅब्रिएला विएगासशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.